तर नमस्कार.
नमस्कार.
तारीख किती आज?
आज तारीख आहे 9/8.
8 तारीख आहे, 8/6/2024, बरोबर?
8. बरोबर.
आपण ह्या टोमॅटो पिकाला केरनचं मार्गदर्शन घेतलं आहे का?
घेतले.
घेतले. किती तारखेला घेतले?
ही 29 तारखेला.
29 तारखेला, म्हणजे एक 9-10 दिवस झालेत, बरोबर? मग या 9-10 दिवसाच्या कालखंडामध्ये पिकामध्ये कशा प्रकारचा बदल दिसतोय तुम्हाला?
हो. चांगल्या मोठ्या प्रमाणात बदल झाला.
काय काय बदल झाला आहे सांगू शकता?
फुटवा निघाला आहे, मुळी वाढली, फुलकळा जोरात चालू झालेला आहे, शेंड्याचा प्रकार जोरात चालू झालेला आहे.
बरं. हां. बरं, म्हणजे 10 दिवसापूर्वीचा प्लॉट आणि आत्ताचा प्लॉट याच्यामध्ये भरपूर असा फरक आहे.
आणि याच्यामध्ये बरीचशी तफावत आहे.
बरं. तात्या, मला सांगा, किती वर्ष सातत्याने आपण केरनचं मार्गदर्शन घेत आहे?
हे 7 ते 8 वर्ष झाले मी केरन मार्गदर्शन वापरतो.
बरं, कुठल्या कुठल्या पिकासाठी घेत आहे?
हे कांदा पीक आहे, अजून टोमॅटो पीक आहे, गोंडा पीक आहे, शेवंती पीक आहे, सर्व पिकासाठी.
सर्व पिकांसाठी तुम्ही घेत आहे. मला सांगा, केरनचा जो उद्देश आहे की जमीन वाचवा अभियान, बरोबर आहे?
बरोबर.
परंतु मग या सगळ्या गोष्टीमधून काय सांगाल शेतकऱ्यांना बाबा, हे केरनचं मार्गदर्शन काय घेतलं पाहिजे?
व हे केरनचं मार्गदर्शन असं आहे का कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन देणारं हे मार्गदर्शन आहे आणि सातत्याने मी याचा 7 ते 8 वर्ष झालं यूज करतो आहे आणि मला रिझल्ट पण चांगलेला येतो आहे.
बरं.
त्याचप्रमाणे त्याला काळोखी, फुटवे, मुळ्यांची संख्या ही भरपूर प्रमाणात वाढ होते.
अच्छा, मला सांगा दादा, हे मार्गदर्शन घेतल्यानंतर तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे.
ठीक आहे दादा, तुम्ही जी काही माहिती दिली त्याबद्दल केरन ऑर्गॅनिक प्रायव्हेट लिमिटेड या आपल्या कंपनीच्या माध्यमातून मी आपला आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.